नमस्कार, मी Chandrakant Thakare. आपण पाहत आहात माझं YouTube channel Chandrakant Thakare Official. आज अ, आपण अ, नाशिक नाशिक सीबीएस तर म्हणजे मेयर सिग्नल पासून, अशोक स्तंभापासून ते त्र्यंबक नाक्याच्या सिग्नल पर्यंत जवळपास आपला आदिवासी बांधव हा संपूर्ण रस्त्यावर या ठिकाणी आंदोलन करीत आहे. आणि बाजूला आपण पाहत आहात, पलीकडं जर पाहिलं तर जिल्हाधिकारी कार्यालय आहे, पुढं जिल्हा न्यायालय आहे आणि या जिल्हा न्यायालयाच्या आवारात कलेक्टर ऑफिसच्या समोर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा आपला आदि आदिवासी बांधव या ठिकाणी आंदोलन करत आहे. तर आंदोलन कशासाठी आहे? आंदोलन त्यांच्या शेतीसाठी आहे. त्यांना जी शासनाने जी शेती दिलेली आहे त्या शेतीवर त्यांचं नाव नाहीये, त्यांचं सातबाऱ्यावर नाव नाही, त्यांना सातबारा नाहीये, तर त्यांना तो सातबारा देण्यात यावा. आणि बऱ्याच शहरी भागात असो अथवा खेड्या खेड्यापाड्यात असो, ज्या पद्धतीने शासन घरकुल योजना राबवते आणि त्वरित ते घरकुल योजनेचे पैसा देखील पैसे देखील अदा करते, परंतु या ठिकाणी आपण पाहत आहात की घरकुल योजनेचे पैसे या आदिवासी बांधवांना शासन अदा करत नाही. त्याचबरोबर जे काही देशात जो काही आता शेतकरी आंदोलनाचा मोठ्या प्रमाणात उद्रेक झालेला आहे, आपण पाहत आहात, हरियाणा झालं, राजस्थान झालं, छत्तीसगड झालं, रा- र- तुमचं मध्य प्रदेश झालं, त्याचबरोबर उत्तर प्रदेश आणि बिहार झालं. या ठिकाणचा शेतकरी आज हमी भावासाठी आणि दोन हजार वीस मध्ये जेव्हा सरकारने शेतकऱ्यांविरोधात तीन काळे कायदे बनवलेले होते, त्या कायद्याविरोधात जेव्हा शेतकरी उतरला त्यावेळेस साडेसातशे शेतकऱ्यांचा बळी गेलेला आहे. आणि हा बळी गेलेल्या शेतकऱ्यांना न्याय भेटावा, त्यांच्या घरच्यांना एकतर शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावं अथवा त्यांना जमिनी वगैरे देण्यात यावं, अशा पद्धतीची मागणी आहे. आणि शेतमालाला हमीभाव आला पाहिजे, हमीभाव मिळाला पाहिजे, यासाठी शेतकरी आज मोठ्या प्रमाणात देशाभरातून दिल्लीकडे कूच करत आहे. परंतु देशाचं सरकार जे आहे, केंद्र सरकार जे आहे ते घाबरलेलं आहे, शेतकऱ्यांना घाबरलं आणि रस्त्यावर खिळ्यांच्या चादरी हातरण्यात आलेल्या आहे. मोठे मोठे जे हायवे आहेत, ज्या हायवेने दिल्लीकडे जाण्याचा शेतकरी प्रयत्न करत आहे ट्रॅक्टर घेऊन, ते संपूर्ण हायवे खोदून टाकलेले आहे, बऱ्याच ठिकाणी खोदलेले आहेत आणि भिंती देखील त्या हायवेवर उभ्या करण्यात आलेल्या आहे, जेणेकरून शेतकरी त्या दिल्लीमध्ये जाणार नाही. त्यांची ट्रॅक्टर जी सामुग्री असते ते सामुग्री घेऊन दिल्लीचा चक्का जाम करणार नाही, दिल्ली जाम करणार नाही. जर असं झालं, शेतकरी जर दिल्लीत पोहोचला आणि शेतकरी दिल्लीत पोहोचल्यानंतर जो काही उद्रेक होईल तो संपूर्ण देश बघेल आणि मग केंद्र सरकारची नाचणकी होईल आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये तो पडून जाईल.
ते सरकार पडेल. त्यासाठी हे जे केंद्र सरकार आहे, हे जे निगरगट्ट सरकार आहे, ते त्या ठिकाणी रस्ता खोदता आहे, मोठे मोठे हायवे खोदून ठेवलेले आहेत, चादरीच्या चादरी, खिळ्यांच्या चादरी जवळपास रस्त्यावर त्यांनी आथरलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भिंती, हायवेवर भिंती उभारण्यात आलेले आहे आणि पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन बल त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि जो जो शेतकरी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो त्यांच्यावर अश्रू गॅसचे जे गोळे आहेत ते फेकतात आणि त्या ठिकाणी बऱ्याचशे शेतकरी जखमी झालेले आहेत, काहींचा जीव गेलेला आहे, काहींचे डोळे म्हणजे गेलेले आहेत, आंधळे झालेले आहेत. अशा प्रकारचा अत्याचार या शेतकरी बांधवांवर चालेल चाललेला आहे. आणि आपण या ठिकाणी पाहत आहात, आदिवासी भागातून आज शेतकरी या ठिकाणी पोहोचलेला आहे, आलेला आहे आणि तो त्यांच्या ह्याच मागण्यांसाठी आलेला आहे. खऱ्या अर्थाने शेतमालाला चांगला हमी भाव मिळावा, त्याचबरोबर त्यांना ज्या शेती देण्यात आलेल्या आहेत, ज्या जमिनी देण्यात आलेल्या आहेत, त्यांना सात बाराच्या उतारावर त्यांचं स्वतःचं नाव यावा आणि त्यांना ज्या योजना आहेत सरकारच्या मध्ये राज्य शासनाच्या असतील, त्याचबरोबर केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे. त्यांच्या देखील मुलाबाळांचं भविष्य हे चांगल्या पद्धतीने उज्ज्वल झालं पाहिजे, यासाठी हा शेतकरी या ठिकाणी आंदोलन करीत आहे. आणि या आंदोलनाचं नेतृत्व नेतृत्व माननीय जे पी गावित साहेब हे करीत आहेत. कम्युनिस्ट पक्षातर्फे आणि भारतीय किसान मोर्चातर्फे हे आंदोलन या ठिकाणी चालवले चाललेलं आहे. आपण पाहत हा पाहत आहात, इकडे जर पाहिलं तर अशोक स्तंभापासून तर पूर्ण त्र्यंबक नाक्याच्या सिग्नल पर्यंत हा दोघा साईडचा जो रस्ता आहे हा नाशकाची नाक म्हणून म्हणवला जातो आणि हा चक्काजाम या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांनी या ठिकाणी केलेला आहे. त्याचं कारणच त्याचं आहे, चांगलं आहे आणि त्यांच्या मागण्या ह्या रास्त आहे आणि त्यासाठी यांनी जो हा जो प्रयोग केलेला आहे हा वारंवार करत असतात. परंतु हे निगरगट्ट सरकार, हे जे गेंद्याचं कातडीचं सरकार आहे, या आपल्या आदिवासी बांधवांचे अथवा शेतकरी बांधवांचे कुठल्याही प्रकारचं काही ऐकून घेत नाही आणि त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं हे काम करतं. मी तर या ठिकाणी असं म्हणेल माझ्या शेतकरी बांधवांना आणि माझ्या आदिवासी मायबापांना की या ठिकाणी तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, नक्कीच शिकवा, मग उद्योग परंतु उद्योग धंद्यात देखील त्यांना टाका. आज आपण पाहत आहात देशाचा सर्व माल मलिदा जर लुटण्याचं कोणी काम करत असेल तर अदानी आणि अंबानी आहेत. तुम्ही पाहत आहात सगळं संपूर्ण पैसा मोठ्या हमी भावाने ते त्यांचा माल विकतात, आपला माल हा कवडी मोल भावाने घेतात आणि मोठ्या परात चढ्या भावाने ते बाजारपेठेत विकतात आणि तुम्हा आम्हाला देखील तो माल घ्यावा घ्यावाच लागतो. मग किराणा असेल, कपडे लत्ते असेल, ज्या काही जगण्याच्या साधन सामग्री आहेत, जे काही साहित्य आहे ते संपूर्ण साहित्य आपल्याला घ्यावं लागतं आणि आपण त्यांना चढ्या भावाने पैसे देतो, परंतु आपला माल आहे हा अतिशय कवडीमोल भावात घेतात. मग गहू असेल, तांदूळ असेल, त्याचबरोबर जे कांदे असतील, बटाटे असतील, त्याचबरोबर भाजीपाला असेल, हा अतिशय कवडीमोल भावात हा विकला जातो आणि गरीब शेतकरी हा गरीबच राहतो. आणि अशा पद्धतीची दयनीय अवस्था आज या बांधवांवर आलेली आहे. गेला हा चौथा दिवस आहे माझ्या मते आणि चौथ्या दिवसापासून स्वतःचे मुळं बाळ ते पाचवा दिवस आहे, माफ करा, पाचवा दिवस आहे.